दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईचं पाणी कुठून चोरून नेलं ते तर बघा, तपास करा आणि चोर चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण नवी मुंबई गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे.
भाजप नेते वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृहात भरवण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने नवी मुंबईतील नागरिक आपल्या समस्या घेऊन जनता दरबारामध्ये आले होते. तर नवी मुंबईतील तलवली गाव घणसोलीमधील नागरिक सिडकोमार्फत घरांना आलेल्या नोटिसा घेऊन जनता दरबारात पोहोचले. यावेळी गणेश नाईक यांनी थेट सिडको अधिकाऱ्यांना सर्वांच्या समोरच झाडले. तर यावेळी आलेल्या नागरिकांना आपल्या घरांवर कोणतीही कारवाई होणार नाही, झालीच तर गणेश नाईक बसला आहे असं आश्वासन देखील दिलं. तर खासदार नरेश म्हस्के यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना गणेश नाईक म्हणाले की, पाणी आमच्या गावातून चोरून नेलं, पाणी कुठून चोरून नेलं ते बघा, आधी चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. नवी मुंबईच्या लोकांना अक्कल शिकवण्याची गरज नाही. नवी मुंबई तुमच्यापेक्षा शंभर पट पुढे आहे. आपण पाहूया त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
काही घटकांनी हे नवी मुंबईमध्ये, इथे नवी मुंबई हे कमावण्याचंच क्षेत्र आहे म्हणून काही लोक आले इथे. आता गणेश नाईक इथे घशातून काढेल, काय बोलतो मी, गिळलं असेल ना त्याला उलटी करायला लावेल. मग तो राजकारणातला आहे की तो कुठल्या प्रशासनातला आहे याची पर्वा करणार नाही. सुधरा, ज्याला इथे परवडणार नसेल तिथे निघून जा, न पेक्षा तुम्हाला सुधारायचं काम आम्ही करू. आता आता तुम्ही मगाशी म्हटलं तर कोणी काय म्हणत या या गावात पाणी नाही, त्या गावात नाही. पाणी आमच्या गावात चोरून नेलं, नवी मुंबईचं पाणी कुठून चोरून नेलं ते तर बघा, तपास करा आणि चोर चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण नवी मुंबई गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे. आणि then to नवी मुंबईचा शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, घनकचरा, गार्डन, मैदान, नवी मुंबई तुमच्यापेक्षा शंभर पट पुढे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.